नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रात मार्केट ऑल टाइम हाय राहिले. आठवड्याच्या पहिल्या सत्रात भारतीय बाजारात उत्साह दिसून आलाय. बाजार नव्या शिखरावर बंद झालाय. ऑइल, गॅस, रिअल्टी आणि फार्मा शेअर्समध्ये खरेदी दिसून आली. सोमवारच्या दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स एकशे शेहेचाळीस अंकांच्या वाढीसह ऐंशी हजार सहाशे पासष्टच्या पातळीवर बंद झाला. निफ्टी पंच्याऐंशी अंकांच्या वाढीसह चोवीस हजार पाचशे सत्त्याऐंशीवर बंद झाला. निफ्टी बँक निर्देशांक एकशे सत्याहत्तर अंकांनी वाढून बावन्न हजार चारशे छप्पन्नच्या पातळीवर बंद झाला. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक चारशे एक्क्याण्णव अंकांच्या वाढीसह सत्तावन्न हजार सहाशे चौसष्टच्या पातळीवर बंद झाला. Ujass energy. Ujass energy कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना वन एस टू फोरच्या प्रमाणात bonus share देण्यास मान्यता दिली. म्हणजेच कंपनीने प्रत्येक चार शेअर मागे एक bonus share देण्यास मान्यता दिली आहे. ujass energy कंपनी सौर ऊर्जेवर काम करते. दोन हजार तेवीस चोवीसच्या जानेवारी मार्च तिमाहीत कंपनीचा तोटा चार पॉईंट चौदा कोटी रुपये होता, तर वर्षभरापूर्वी दोन पॉईंट नव्वद कोटी रुपये इतका तोटा होता. त्याचबरोबर कंपनीचे उत्पन्न आठ पॉईंट त्रेसष्ट कोटी रुपयांवरून सहा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपयांवर घसरले. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रात share fifty two week high म्हणजेच बावन्न आठवड्यांच्या उच्चांकावर पोहोचला आणि शेअर पाच टक्क्यांच्या वरच्या सर्किटसह दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सत्याहत्तर रुपयांवर बंद झाला. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअर्समध्ये नऊशे पासष्ट पॉईंट सत्तावन्न टक्क्यांनी वाढ झाली आहे. मार्च दोन हजार चोवीसच्या तिमाहीत प्रमोटर्सचा कंपनीतील त्यांचा हिस्सा शून्य पॉईंट शून्य एक टक्क्यांवरून चौऱ्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांपर्यंत वाढवला आहे. जिओ फायनान्शियल. जिओ फायनान्शियल सर्व्हिसेसने दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीचे निकाल जारी केलेत. कंपनीचा नफा शून्य पॉईंट सहा टक्क्यांनी वाढून तीनशे दहा पॉईंट सहा कोटी रुपयांवरून तीनशे बारा पॉईंट सहा कोटी रुपयांवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न चारशे अठरा पॉईंट एक कोटी रुपयांवरून चारशे सतरा पॉईंट आठ कोटी रुपयांवर घसरले आहे. सोमवारी जिओ फायनान्शियलचा शेअर एक पॉईंट चौतीस टक्क्यांनी वाढून सात हजार तीनशे पंचावन्न पॉईंट शून्य पाच रुपयांवर बंद झाला, तर शेअरचा फिफ्टी टू वीक हाय तीनशे चौऱ्याण्णव पॉईंट सत्तर रुपये इतका आहे आणि कंपनीच्या शेअरमध्ये गेल्या वर्षभरात बेचाळीस पॉईंट पासष्ट टक्क्यांनी वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वी बातमी आली होती की कंपनीने एक्सचेंजेसला माहिती देताना म्हटले होते की तिला भारतीय रिझर्व्ह बँकेकडून मुख्य गुंतवणूक कंपनी म्हणून मान्यता मिळाली आहे. कंपनीला आता नॉन बँकिंग फायनान्शियल सर्व्हिसेस म्हणजे एन बी एफ सी ऐवजी कोअर इन्व्हेस्टमेंट कंपनी म्हणून मान्यता देण्यात आली आहे. Zee entertainment. Zee entertainment कंपनीच्या भागधारकांनी कंपनीच्या दोन हजार कोटी रुपये उभारण्याच्या योजनेला मंजुरी दिली आहे. चौदा जून रोजी कंपनीने सिक्युरिटीज जारी करून दोन हजार कोटी रुपये उभारण्याच्या प्रस्तावावर भागधारकांची मान्यता मिळवण्यासाठी नोटीस दिली होती. सोळा जूनपासून मतदानाला सुरुवात झाली. कंपनीच्या म्हणण्यानुसार या प्रस्तावावर पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मतदान पूर्ण झाले आणि बहुमताच्या आधारावर कंपनीच्या भागधारकांनी या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. सोमवारच्या ट्रेडिंग सत्रात झी एंटरटेनमेंटचा शेअर सुमारे तीन टक्क्यांच्या वाढीसह एकशे साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
हा शेअर तीन वर्षात तेवीस टक्क्यांहून अधिक घसरला आहे, तर गुंतवणूकदारांना एका वर्षात पंचवीस टक्क्यांनी तोटा सहन करावा लागला आहे. दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत हा स्टॉक बेचाळीस टक्क्यांनी घसरला आहे. तथापि तीन महिन्यात स्टॉकमध्ये तेरा टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. Unichem lab. U S Food and Drug Administration म्हणजेच यू एस एफ डी एने unichem लॅबच्या गोवा फॉर्म्युलेशन सुविधेची म्हणजे फॅसिलिटीची तपासणी केल्यानंतर पाच आक्षेप जारी केलेत. यू एस एफ डी एने आठ ते पंधरा जुलै दरम्यान गोवा फॉर्म्युलेशनची पाहणी केली होती. मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचा तोटा वाढून चव्वेचाळीस पॉईंट सत्तावीस कोटींवरून एकशे एकोणतीस पॉईंट एकतीस कोटी रुपये इतका वाढला आहे. सोमवारी unichem लॅबचा शेअर शून्य पॉईंट पंचावन्न टक्क्यांच्या वाढीसह पाचशे पस्तीस रुपयांवर बंद झाला. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअरमध्ये एकोणचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्क्यांनी वाढ झाली आहे. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय सहाशे पंधरा पॉईंट पासष्ट रुपये इतका आहे. दलाल स्ट्रीटच्या लेडी झुंझुनवाला समजल्या जाणाऱ्या डॉली खन्ना यांनी एम के ग्लोबल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये चार लाख तीन हजार सहाशे पंच्याहत्तर शेअर्स खरेदी केले आहेत. त्यांची हिस्सेदारी सुमारे एक पॉईंट त्रेसष्ट टक्के आहे. हा भाग भांडवल एप्रिल जून तिमाहीत खरेदी करण्यात आला होता. एका महिन्यात एम के ग्लोबल फायनान्शियलचा शेअर चौदा टक्क्यांनी घसरला, तर एका वर्षात त्यात शंभर टक्के वाढ झाली आहे आणि तीन वर्षात हा स्टॉक तीस टक्क्यांनी वाढलेला आहे. hatsun agro. हॅटसन ॲग्रोने दोन हजार पंचवीसमधील पहिल्या तिमाहीचे निकाल जारी केलेत. कंपनीच्या नफ्यात प्रचंड वाढ झाली आहे. कंपनीचा नफा बासष्ट पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून एकशे तीस पॉईंट पाच कोटी रुपयांवर पोहोचला आहे, तर कंपनीचे उत्पन्न दहा पॉईंट चार टक्क्यांनी वाढून दोन हजार एकशे पन्नास पॉईंट सहा कोटी रुपयांवरून दोन हजार तीनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर पोहोचला आहे. कंपनीचा एबिटा एकोणचाळीस टक्क्यांनी वाढून दोनशे सदतीस पॉईंट सात कोटींवरून तीनशे तीस पॉईंट तीन कोटी रुपयांवर पोहोचला आहे, तर कंपनीचा एबिटा मार्जिन वार्षिक अकरा पॉईंट एक टक्क्यांवरून तेरा पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत वाढला आहे. कंपनीने तिमाही निकालांसोबतच dividend ची घोषणा केली आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर सहा रुपये इतका dividend जाहीर केला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर तीन पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह एक हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअरमध्ये एकवीस पॉईंट त्रेपन्न टक्क्यांची वाढ झाली आहे. शेअरचा फिफ्टी टू वीक हाय एक हजार दोनशे बत्तीस पॉईंट पंच्याण्णव रुपये इतका आहे. उदयपूर सिमेंट. कंपनीने पहिल्या तिमाहीचे निकाल जारी केले. कंपनी नफ्याकडून तोट्याकडे वळली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या एप्रिल जून तिमाहीत दहा पॉईंट तीन कोटी रुपयांचा कंपनीला तोटा झाला, तर वर्षभरापूर्वी कंपनीचा चार पॉईंट दोन कोटी रुपये इतका नफा होता. कंपनीचे उत्पन्न वाढले. एप्रिल जून तिमाहीतील कंपनीचे उत्पन्न दोनशे सेहेचाळीस कोटी रुपयांवरून तीनशे पंचवीस कोटी रुपयांपर्यंत वाढले. कंपनीचा एबिटा वार्षिक अठ्ठावीस कोटी रुपयांवरून एकोणचाळीस कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर एबिटा मार्जिन अकरा पॉईंट दोन टक्क्यांवरून बारा टक्क्यांपर्यंत वाढले. एका आठवड्यात कंपनीचा शेअर दोन टक्क्यांनी घसरलाय. एका महिन्यात हा शेअर अकरा टक्क्यांनी वाढलाय, तर एका वर्षात शेअर सत्तर टक्क्यांनी वाढलाय. कंपनीमध्ये प्रमोटरची हिस्सेदारी पंच्याहत्तर टक्के इतकी आहे. सोमवारी कंपनीचा शेअर शून्य पॉईंट शून्य आठ टक्क्यांच्या वाढीसह चव्वेचाळीस पॉईंट वीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ए सी सी आणि अंबुजा सिमेंटसह अदानी ग्रुप हा भारतातील दुसरा सर्वात मोठा सिमेंट उत्पादक आहे. अदानी समूहाने जे पी समूहाची वार्षिक नऊ दशलक्ष टन पेक्षा जास्त किमतीची सिमेंट मालमत्ता विकत घेण्याची योजना सुरू केली आहे.
हिंदुस्तान युनिलिव्हरने आपला जलशुद्धीकरण व्यवसाय म्हणजेच वॉटर प्युरिफिकेशन बिझनेस प्युअरिट ए ओ स्मिथ इंडियाला सहाशे एक कोटी म्हणजेच बहात्तर दशलक्ष डॉलरच्या एंटरप्राइज मूल्याने विकण्यास मान्यता दिली आहे. G E T and D India limited G E T and D India limited कंपनीला पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन कंपनीकडून चारशे नव्वद कोटी रुपयांचे काम मिळाले. कंपनीला हे काम दोन हजार सव्वीसमध्ये पूर्ण करायचे आहे. यापूर्वीही कंपनीला grid solutions S A S फ्रान्सकडून चौसष्ट दशलक्ष युरोचे काम मिळाले होते. गेल्या वर्षभरात कंपनीच्या शेअरच्या किमतीत सहाशे सहा टक्क्यांची वाढ झाली आहे, तर सहा महिन्यात हा शेअर एकशे पासष्ट टक्क्यांनी वाढला आहे. गेल्या तीन महिन्यात शेअरमध्ये पंच्याऐंशी टक्क्यांची वाढ दिसून आली. सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी इरेडाच्या निव्वळ नफ्यात वाढ झाली आहे. मजबूत तिमाही निकालांमुळे शेअरच्या किमतीत सतत वाढ दिसून येत आहे. इरेडाचा I P O एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आला होता. कंपनीच्या I P ओची किंमत तीस ते बत्तीस रुपये प्रति शेअर होती. तेव्हापासून कंपनीच्या शेअर्सची किंमत दहा पटीने वाढली आहे. Chennai petroleum corporation कंपनी प्रति शेअर पंचावन्न रुपये इतका dividend देणार आहे. त्यासाठी कंपनीने एकोणीस जुलै ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. गेल्या एका वर्षात चेन्नई पेट्रोलियम कॉर्पोरेशनच्या शेअरची किंमत एकशे चाळीस टक्क्यांनी वाढली आहे.